पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त एक सुंदर आणि सोपे भाषण आहे, लिहून घेऊ शकता. नमस्कार सर्व शिक्षक, पालक आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज आपण इथे एकत्र आलो आहोत भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस हा दिवस आपल्या इतिहासात सुवर्ण अक्षराने लिहिला गेलेला आहे. हजारो वीरांनी आपले आयुष्य देशासाठी अर्पण केले आहे. त्याच त्यागामुळे आपण आज मुक्त भारतात श्वास घेतो. स्वातंत्र्य हा मिळालेला वारसा नाही, तो तर रणांगणात झिजलेला शौर्यगाथा आहे. वीरांच्या रक्ताने सजलेली ही माती, भारत माझा, हेच माझं भाग्य आहे. महात्मा गांधींच्या अहिंसेच्या मार्गाने, भगतसिंगांच्या क्रांतीने, नेहरूंच्या स्वप्नाने आणि बोसच्या निर्धाराने आपणास स्वातंत्र्य मिळालं. हे फक्त एक दिवस नाही, तर भारतीयांच्या आत्मसन्मानाचं प्रतीक आहे. ध्वज फडकतो अभिमानाने, त्याच्याशी जोडली असते लाखोंची स्वप्न. एक राष्ट्र, एक भावना, आपली ओळख, भारतीय हीच अस्मिता. आज आपण सगळे विद्यार्थी आहोत, पण उद्याचे देशाचे आधारस्तंभ आहोत. आपल्या कृतीतून, विचारातून आणि संस्कारातून आपण भारताला समृद्ध, स्वच्छ आणि एकतेने बांधलेले देश बनवू शकतो. देशासाठी काहीतरी करावं हेच प्रत्येक मनात ठसावं. स्वातंत्र्याचा अर्थ उमगावा आणि देशप्रेम मनात दरवळावं. चला, आजच्या या पवित्र दिवशी आपण ठरवूया की देशासाठी, समाजासाठी आणि पर्यावरणासाठी काहीतरी सकारात्मक करू. बोला भारत माता की जय. जय हिंद. धन्यवाद. व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असे सोपे सोपे भाषण यावर मिळतील. धन्यवाद.